अगदी अनेक गोष्टींमध्ये यामुळे आता बदल होताना पाहायला मिळतात. एकूणच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो संघर्ष वाढलेला आहे, तणाव वाढलेला आहे, त्या पार्श्वभूमीवरती एअरपोर्ट सुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. या ज्या सगळ्या घडामोडी आपण घडताना बघतो आहोत त्या पार्श्वभूमीवरती अर्थातच चर्चा करूयात. आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धन सर सुद्धा आहेत. अभय पटवर्धन सर, मगाशी आपण बोलत होतो त्याच दरम्यान आपण काही दृश्य दाखवली पाकिस्तानमधली, पाकिस्तानच्या संसदेमधली जी दृश्य होती जिकडे खासदार ढसाढसा रडताना आपल्याला पाहायला मिळाला, जो अर्थातच चिंतेत होता. पण हे चित्र कधी ना कधी समोर येणार होतं, जे अगदी 2 दिवसांमध्ये पाकिस्तानातनं समोर येऊ लागलेलं आहे. कसं बघायचं याकडे? एकीकडे पाकिस्तानची काय म्हणूयात परिस्थिती नसताना सुद्धा युद्धज्वर पाकिस्तानला चढला आणि त्यातनं ही परिणती येताना दिसते आहे. भारतानं जी ताकद, भारतानं जे सामर्थ्य पाकिस्तानला दाखवलेलं आहे, त्यानंतर पाकिस्तानात येणारी ही प्रतिक्रिया.
मी या परिस्थितीचं फक्त दोन शब्दामध्ये वर्णन करीन आहे की भ्रमाचा भोपळा तुटला, फुटला किंवा जो त्यांनी भ्रमाचा फुगा फुगवला होता तो फुटला.
हम्म हम्म हम्म
अमीरनी जो त्यांचे लष्कर प्रमुख आहे त्यांनी पूर्ण जनतेला याच्यामध्ये ठेवलं होतं, भ्रमामध्ये ठेवलं होतं की पाकिस्तान आर्मी ही अतिशय बलवान आर्मी आहे आणि ती भारताला केव्हाही चिरडून टाकू शकते.
हम्म हो
त्यांच्याकडे चीननी दिलेले नवी एअरक्राफ्ट्स आहेत, त्यांच्याकडे टर्कीने दिलेले नवे ड्रोन्स आहेत, त्यांच्याकडे बाकीच्या गोष्टी आहेत, त्यांच्याकडे चीननी दिलेली एअर डिफेन्स सिस्टीम आहे.
हम्म
त्याच्यामुळे भारत त्यांना काहीही करू शकणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. पण झालं काय की 7-8 तारखेला रात्री जेव्हा त्यांनी मिसाईल हल्ले केले, ते आपल्या 15 ठिकाणांवर झालेले मिसाईल हल्ले सगळे फेल झाले. आता आपली जी तिथे यंत्रणा आहे त्या त्या ठिकाणांवर त्याची यादी तुम्ही मगाशी वाचून दाखवलीच होती.
हो
ते आता या मिसाईलचे सगळे अवशेष गोळा करतात आहेत की जेणेकरून चीनचा पाकिस्तानला मिसाईलचा झालेला पुरवठा आणि त्यांनी आपल्यावर डागलेले मिसाईल याची आता एक संलग्नता जगाला दाखवता येईल आहे पुरावा म्हणून.
हम्म हम्म हम्म
कारण ज्या दिवशी पहलगामचा हल्ला झाला होता त्याच्या दुसऱ्याच दिवशी चीननी त्यांना P-10 missile दिलेली होती, 100च्या वर त्यांच्याकडे पाठवली होती CPच्या रस्त्याने. त्याच्यामुळे ते जगाला फारसं कळलं नाही, पण ते आपल्याला लक्षात आलं होतं की त्यांच्या तिथे मिसाईल्स आलेली आहेत.
हम्म
तर हा जो प्रकार होता त्याच्यामुळे जिथनं जिथनं त्यांनी आपल्यावर हल्ले केले तिथे तिथे आपण मारलं त्यांना. एक गोष्ट लक्षात ठेवा की हा हल्ला जो आपण केला त्यांच्यावर, तो हल्ला खूप मोठा होता असं नाही आहे.
हम्म
हा एक कॅलिब्रेटेड हल्ला होता.
जहाँ से तुमने गोली चलाई मैंने उसको उद्ध्वस्त कर दिया. हे एक जे आपलं धोरण आहे जे किंवा त्यांनी सांगितलं होतं पंतप्रधानांनी की दहशतवाद की मूल को हमने काटना है, जड़ को काटना है. तर जिथनं फायर होतं त्या जडला काटायचं आहे, बाकीच्यांशी आम्हाला काही मतलब नाही आहे, बाकीच्यांवर आम्ही हल्ला करणार नाही. त्यामुळे भारताने जे हे आहेत आपले ड्रोन्स जे आहेत किंवा त्यांचे जिथे पाठवलेले आहेत ते इतके कॅलिब्रेटेड करून पाठवले.
हो.
आणि इस्रायलचे जे हॅरोप ड्रोन्स आहे ते उच्च क्वालिटीचे असतात, त्यांच्यामध्ये ते दोन प्रकार आहेत त्याचे, एक तर कामिकाझे ड्रोन किंवा सेल्फ डिस्ट्रक्टिव्ह ड्रोन किंवा दुसरे म्हणजे फायर करणारे फायर अँड फॉरगेटवाले ड्रोन. तर असे जे दोन ड्रोन्स आहेत त्याच्यातला कुठला आपण इस्तेमाल केलेला आहे ते अजून कळत नाही आहे. पण सकाळी जे काही दोन चार टीव्हीवर दृश्य दिसली होती की आकाशामध्ये एक छोटंसं टार्गेट दिसतं आहे काळाचं आणि ते खाली पडतं आणि तिथे एक जोरात स्फोट होतो.
हो.
त्याचा अर्थ असा की हे सेल्फ डिस्ट्रक्शन ड्रोन होतं, डिस्ट्रक्टिव्ह ड्रोन होतं. असे दुसरे पण ड्रोन असतील आहे, काय आहे ते एक्झॅक्टली नंतर कळेल आपल्याला. पण सध्या जे आहे तो एक कॅलिब्रेटेड रिस्पॉन्स आहे. आज सकाळीच राजनाथ सिंगनी सांगितलं होतं की आम्ही पाकिस्तानला जे आम्ही सांगतो आहे की काल आम्ही ऑपरेशन सिंदूर राबवलं, पण ते ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही आहे. जर तुम्ही याच्यानंतर आमची काही खुराफात काढली तर आम्ही तुम्हाला असा काही जबाब देऊ की ते तुम्ही जन्मभर याद राखाल. तर हेच वाक्य काल त्या दोन अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रेस ब्रिफिंगमध्ये सांगितलं होतं. आता हा जो जबाब आपण दिलेला आहे तो इतका जबरदस्त आहे की त्या 15 ते 12 ठिकाणांवर जिथे आपण ड्रोन्स पाठवलेले आहेत, किती ड्रोन्स पाठवले, 2 पाठवले, 3 पाठवले प्रत्येक ठिकाणी, हे अजून अननोन आहे. पण जे काही आपण ड्रोन्स पाठवले त्यांनी इतकी काही तबाही केलेली आहे की त्यांच्या खासदारांना त्यांच्या संसदेमध्ये रडण्याशिवाय दुसरा उपाय राहिलेला नाही आहे. त्यामुळे या हल्ल्याची तीव्रता लक्षात येते, पण ती तीव्रता जी आहे ती फक्त त्या टार्गेटपुरतीच होती, दुसरीकडे ती गेली नाही, हे मला खास एम्फसाईज करून सांगावंसं वाटतंय.
अगदी अगदी.
नाही, बरोबर आहे सर. आपण जर पाहिलं तर जे नुकसान झालेलं आहे पाकिस्तानचं ते आपण दृश्यांमध्ये पाहतोच, एक ती भीषणता, ती तीव्रता आपण दृश्यांमध्ये पाहून आपण जाणू शकतोय.